हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 22 डिसेंबर 2025च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता मग वळूयात आपल्याच्या विषयाकडे. तर 22 डिसेंबर 2025, तर प्रशासकीय सुधारणा आणि लोकतक्रार विभागाने 19 ते 25 डिसेंबर दरम्यान सुशासन सप्ताह 2025 सुरू केलेला आहे. भौगोलिक संकेत GI मिळालेला इंडी लिंबू प्रामुख्याने कर्नाटक राज्यातील विजयपुरा जिल्ह्यामध्ये पिकवला जातो. मेघालयाचे मुख्यमंत्री कॉनराड के संगमा यांनी माय सिटी या मोहिमेअंतर्गत सिटी ब्युटिफिकेशन ड्राईव्ह सुरू केले आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागांसाठी स्वदेशी दूरसंचार तंत्रज्ञान विकसित करण्याच्या योजनेचे नाव टेलिकॉम टेक्नॉलॉजी डेव्हलपमेंट फंड योजना आहे, TTDF. पुढे पाहूया. कवच ही एक स्वयंचलित स्वदेशी ट्रेन प्रोटेक्शन प्रणाली आहे, म्हणजेच ATP, जी भारतीय रेल्वेने RDSOद्वारे विकसित केलेली आहे. पुढे पाहूया. प्लास्टिक प्रदूषण कमी करण्यासाठी ग्रीन डिपॉझिट स्कीम मेघालयाने सुरू केलेली आहे. पर्यटक आल्यावर प्लास्टिक वस्तू 100 रिफंडेबल डिपॉझिट भरावे लागणार. त्याचा उद्देश आहे प्लास्टिक प्रदूषण कमी आणि सस्टेनेबल टुरिझमसाठी. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.